हॅलो, हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज मी घेऊन आले आहे एक न्यू रेसिपी आणि आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता मी <clears throat> मच्छी धुवून घेतलेली आहे, चांगल्यापैकी वॉश करून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे आणि आता मी थोडंसं घरचा मसाला एक चमचा ते पण ॲड केलेला आहे. <clears throat> तर ह्याच्यामध्ये मी दोन चमचे चिकन मसाला पण ॲड केलेला आहे आणि आपण ह्यात ह्यात दोन चमचे मटन मसाला पण ॲड करणार आहे, कारण का मला हे सगळे मसाले टाकायला खूप आवडतात म्हणून ही मी मसाले घेतलेले आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. <clears throat> तर तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ पण टाकलेलं आहे. बेसन पीठ म्हणजे दोन ते तीन ते चार चमचे घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर तीन चमचे घेतलेले आहे. आणि तुम्ही प्रमाण पण पाहिलं असेल, प्रत्येक ह्याचं मी थोडं थोडं दोन दोन चमचे घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. आणि आता हे फ्रूट कलर आहे, तो कलर के केशरी कलर आहे. मी ह्याच्यामध्ये रेड कलर टाकलेला नाहीये. तर आपण ह्याच्यामध्ये साधारणपणे एक लिंबू घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे आणि त्याचा रस मी टाकलेला आहे, कारण का थोडासा आंबटपणा पण थोडा माशाला जर असतं तर खूप छान टेस्टी वगैरे लागतात, म्हणून आपण लिंबाचा रस ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर पूर्णपणे आपण हे लिंबाचा रस ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण थोडंसं नॉर्मली पाणी घ्यायचं आहे. पाणी मी खूप टाकणार नाही, लागेल तसं पाणी यूज करणार आहे. आणि पूर्ण हा मसाला आपला चांगल्यापैकी एकत्र करून घेणार आहे. असा पूर्ण असा चिरा माशाला आपण चिरा मारून घेतलेला आहे, त्याला पूर्ण असा चिरांच्या आतमध्ये गेला पाहिजे, त्यानुसार पूर्ण हा मसाला लावून घेणार आहे, कारण का तळलं तर त्याच्यानंतर तो मसाला टेस्टी वगैरे लागला पाहिजे.
तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं, कारण का थोडंसं आपला मसाला सुक्काच राहिला होता आणि ते आपल्या माशांना पूर्णपणे लेप लागत नव्हता, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असताल तर नवीन काय मीच नवीन आहे म्हणायला, पण तरी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता असा पुढं कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि तुम्ही पाहिलं असं मी ह्या माशांना पूर्णपणे आपला मसाला लावून घेतलेला आहे आणि ह्याला मी साधारणपणे एक तास असं ठेवणार आहे, कारण का जे मसाले वगैरे आपण लावून घेतले आहेत ते पूर्ण माशाच्या असं एकदम छान फ्लेवर येईल त्या पद्धतीने मी त्याला सेट करून ठेवणार आहे. आणि भेटूया आपण एक तासाच्या नंतर. तर आपला एक तास पूर्णपणे झालेला आहे आणि गॅसचा फ्लेम चालू करून घेतलेला आहे. कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी भरपूर तेल टाकलेलं आहे, कारण का मासे पीस नव्हते, ते खूप मोठे मासे होते, त्याच्यामुळे ते मासे बसतील त्याप्रमाणे मी तेल पण त्यामध्ये घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे माशाची भाजी पण करून घेतली होती, पण ती रेसिपी मी मला रेसिपीला मला शूट करता आली नाही, म्हणून मी हे एवढंच शूट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की तेल आपलं तापलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे मासे आपण ठेवले होते सेट करायला ते पूर्णपणे सेट झालेले आहे. आणि आता मी मासे तेलामध्ये टाकत आहे. तर आपल्या माशांची एका साईडची बाजू म्हणजे पूर्ण अशी तळून झालेली आहे. आता मी ह्याला पलटी करून घेणार आहे, कारण आपल्याला दोन्ही बाजू छान असे तळले पाहिजे, कारण का मासे असे एकदम कुरकुरीत, त्याचा काटा पण असा वाया नाही गेला पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला माशा मासा हा पूर्ण तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल तर मी माशांची दोन्ही साईड आणि दोन्ही बाजू पण मी पूर्ण असं कडक, तुम्ही पाहू शकता मासा कुठंही असा नॉर्मल लूज वगैरे काहीच राहिलेलं नाही, पूर्ण मी असं कडक तळून घेतलेला आहे. आणि जे आता बाकीचे जे मासे आहेत ते पण मी तळून घेणार आहे.
तर फायनली आपली मच्छी फ्राय बनवून तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तर तुम्ही बिनधास्तपणे चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत जाईल. आता हा व्हिडिओ तर संपते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खात राहा, आनंदात राहा. बाय, टेक केअर, काळजी घेत राहा.
काढते काढते काढता झाली पोल.
बाबा रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग बाबा रेकॉर्डिंग होईल तुझं म्हणलं.
पाटा.